नमस्कार, News Police Reporter तुम्हा सर्वांचं स्वागत. राज्यभरातील आदिवासी शेतकरी, शेतमजूर आणि कामगार यांना त्यांच्या पारंपरिक जमिनी, घरे व व्यवसायापासून हद्दपार करण्याचे धोरण राबवले जात असल्याचा गंभीर आरोप आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीने केला आहे. या पार्श्वभूमीवर चौदा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजता पालघर येथील बिरसा मुंडा चौक चार रस्ता येथून जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जन आक्रोश विशाल मोर्चा काढण्यात येणार आहे. आदिवासी आरक्षण बचाव कृती समितीने आरोप केला आहे की अनुसूचित जमातींमध्ये समाविष्ट नसलेले बंजार आणि धनगर यांसारख्या बिगर आदिवासी समाजांना अनुसूचित जमातींच्या यादीत घुसण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामुळे आदिवासी समाजाच्या हक्कांवर गदा येत असून त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक आरक्षणावरही परिणाम होत आहे. बंजारा आणि धनगर हे मूळ आदिवासी नाही, त्यांना त्यांच्या समाज संख्येनुसार स्वतंत्र आरक्षण आधीच देण्यात आले आहे. तरीही त्यांना आदिवासी यादीत घुसण्याचा प्रयत्न केला जात आहे, जो आम्ही सहन करणार नाही, असे समितीचे म्हणणे आहे. समितीने सांगितले की हे आंदोलन हे केवळ आरक्षणापुरती मर्यादित नसून आदिवासींच्या ओळखी, संस्कृती, भाषा आणि अस्तित्वाच्या संरक्षणासाठी लढा आहे. संविधानात आदिवासी समाजासाठी वेगळी अनुसूचित आहे आणि तिचा आदर करूनच धोरण राबवली पाहिजेत. आपले गाव, आपली संस्कृती, आपला निसर्ग आणि आपले आरक्षण वाचवण्यासाठी सर्व आदिवासी बांधवांनी मोठ्या संख्येने या महामोर्चात सहभागी व्हावे, असे समितीने आवाहन केले आहे. आज संविधान आणि आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. जर आज गप्प बसलो तर उद्या आपले अस्तित्व धोक्यात येईल, असा इशारा देत समितीने या लढ्याला जन आंदोलनाचे रूप देण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.